अंबाजोगाई नगरपरिषदेच्या सीओ तथा प्रशासकपदी डॉक्टर उत्कर्ष गुट्टे यांची शासनाने यापूर्वी नियुक्ती केली होती. त्यानंतर बीड लोकसभा निवडणुकी अगोदर जे अधिकारी जिल्ह्यातील रहिवासी आहेत त्यांच्या बदल्या करण्यात आल्या. त्यात सीओ डॉक्टर गुट्टे यांचीसुद्धा बदली झाली. मात्र त्या बदलीविरोधात ते मॅटमध्ये जाऊन त्यांनी बदली आदेशाला स्थगिती आणली. त्यावर अनेक वेळा चर्चा झाल्यानंतर अखेर डॉक्टर गुट्टे यांना बदलीच्या ठिकाणी जावे लागले. सीओ म्हणूनच नाही तर कोणताही प्रशासकीय अधिकारी जोपर्यंत तटस्थपणे प्रशासन चालवतो तोवर वाद होत नाही. मात्र एकदा अधिकारी प्रशासन चालवताना पक्षपाती भूमिका घेऊ लागला की राजकीय नेत्यांच्या रडारवर तो येतो. अर्थात आज सीओ डॉक्टर गुट्टेवर पक्षपाती वागत असल्याचा आरोप करण्यात आला होता. ज्यांनी आरोप केला त्यांनी गेली 25 वर्ष काय केले हेच केल्याने मनमानी कारभार ते करू शकले. आज राजकीय परिस्थिती विरोधात गेली. कधी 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 काळी त्यांचे विरोधक नगरपालिकेत लक्ष देत नव्हते, त्यामुळे विरोधकच नव्हता, मनमानी कारभार चालला. त्यांनी कधीच विरोधी पक्षात काम केले नाही. नगर परिषदेची सत्ता गेली, अजित पवार गटात त्यांनी प्रवेश केला असला तरी सध्या नगर परिषदेत त्यांची डाळ शिजत नसल्याचे समजते. प्रशासनातील अधिकारी कर्मचारी त्यांना दाद देत नाहीत, त्यामुळे त्यांची अवस्था हैराण झाल्यासारखी आहे. त्यामुळे की काय कोण जाणे. सीओ डॉक्टर गुट्टे यांची बदली झाल्यानंतर त्यांनी सुटकेचा श्वास सोडल्याचे समजते. बीडच्या जिल्हाधिकारी यांनी नवीन सीओ यांची नियुक्ती होईपर्यंत तात्पुरता अंबेजोगाईचे तहसीलदार यांच्याकडे सीओ पदाचा पदभार दिला आहे. मात्र नगर परिषदेला प्रशासन चालवण्यासाठी पूर्ण वेळ अधिकाऱ्याची आवश्यकता आहे. त्यामुळे नगर परिषदेचा कारभार पूर्णपणे सध्या ढेपाळला गेला असल्याची तक्रार नागरिकातून येत आहे. अधूनमधून पुन्हा सीओ पदावर गुट्टे यांचीच नियुक्ती होणार अशा राजकीय क्षेत्रातून वावड्या उठवल्या जात आहेत. सीओ कोण असावा यावर दोन दिग्गज नेत्यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावल्याचे समजते.
अजून विधानसभा निवडणुका होणे बाकी आहेत, त्यानंतर नगरपरिषद निवडणूक कधी होईल हे माहीत नाही. मात्र अंबाजोगाई नगरपरिषदेवर ताबा मिळवण्यासाठी दोन्हीही नेते आपल्या बाजूचा सीओ आणण्यासाठी प्रतिष्ठा पणाला लावत आहेत, हा विषय चर्चेचा बनला आहे. लोक जनशक्ती पार्टीचे राजेश वाहुळे व अशोक काळे यांनी कार्यालयीन अधीक्षकाच्या रिकाम्या खुर्चीला आज निवेदन देऊन भाजप व राष्ट्रवादीच्या गटात कोण सीओ असावा यासाठी प्रतिष्ठा पणाला लावत आहेत. मात्र यात सर्वसामान्य नागरिकांचे हाल होत आहेत, याला जबाबदार कोण असा सवाल करून तुमच्या बाजूचा कोणता सीओ आणायचा तो आणा, इथे कोणाला तरी सह्याचे अधिकार द्या, म्हणजे जनतेची कामे खोळंबणार नाहीत, असेही वाहुळे व काळे यांनी म्हटले आहे. या अशा अधिकारी नसल्यामुळे जे घरकुलांचे लाभार्थी आहेत त्यांची काय अवस्था आहेत, एका लाभार्थ्यांची प्रतिक्रिया आपण पुढे पहा.
आता शिवच नाही म्हणलं, शिव आणायचा कोणी?
मामा, कशाला आलतात तुम्ही इथं?
आता तुम्हाला सांगतो, आमची एक 9 फूट जागा लावायची. दुसरं गोष्ट तुम्हाला सांगतो, घरकुलाचा शेवटचा हप्ता राहिला. ते काय म्हणते, शिव आल्याशिवाय, शिवची सही झाल्याशिवाय पैसे नाही.
किती दिवस झालं चक्रा मारला तुम्ही इथं?
आता तुम्हाला सांगतो, महिना झाला मी चक्कर.
एक महिना. शिव भेटले का कधी?
हो, शिवच नाहीत म्हणला ते.
एक महिना झालं.
एक महिना झाला, शिवाची बदली झाली म्हणजे शिवच नाही.
आता हे नवीन जे कदम साहेब आले ते कदम साहेब बी भेटले नाहीत.
आता कुठं आहे ती नवीन कोण शिव आहे? अहो, हे त्यांचं नाही म्हणून काय चलत.
हां.
शिवसाहेबांची सही लागते.
हो, सीओ आता नवीन कदम आले ते बी भेटले नाहीत काय?
कुठं भेटलीच नाहीत आम्हाला.
मग आता घरकुलाच्या हप्त्यासाठी ती काय म्हणते, सीओची सही लागते.
त्यानं म्हणलं शिवाची सही झाल्याशिवाय म्हणले हप्ता पडत नाही.
बरं. म्हणजे आता
ती 9 फूट तुम्हाला सांगतो जागा लावली लावायची, त्याचा काय पत्ता नाही. काही येड्याचा धंदा का, उगा चकरा मारायच्या का? आणि काय तरी म्हणलं कल्याणकारी शासन आपल्या दारी. का करायचं आम्हाला त्या योजनेचा काही लाभ नाही त्या.
म्हणजे आता या अधिकाऱ्यावर
ते आपलं हे तर चालले खेटून. बंद करा.
नाही नाही या
मी काय म्हणतो सर, ती स्कीमच बंद करा.
हम्म.
असं ठेवा नाव तुम्हाला सांगतो, कल्याणकारी हो आणि माणूस शासनाच्या दारी हे ठेवायचं. बदला ते नाव. तो येईल की शासन दारी, कुणाच्या दारी येईल शासन? आतापर्यंत आलं नाही ना, आता येईल. हा?
सरकार आमच्या दोस्ताचा का फोटो काढायला तुम्ही?
हो.